नमस्कार मंडळी, गावरान खारं वांग बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो हिरवी वांगी छोटी छोटी घेतलेली आहेत. तुमच्याकडे हिरवी वांगी नसतील तर दुसरी कोणतीही वांगी वापरू शकता. आमच्याकडं हिरवी वांगी चांगली मिळतात, याला कुडची वांगी असं सुद्धा म्हटलं जातं, म्हणून आम्ही ह्याच वांग्याचा जास्त वापर करतो, कारण ही चवीला अप्रतिम असतात, त्यामुळे आम्हाला हीच वांगी जास्त आवडतात. तुमच्याकडे जी वांगी असतील त्याचा वापर तुम्ही केला तरी चालू शकतो. वांगी कट करत असताना पूर्ण देठ त्याचा न काढता आपण 1 इंच देठ ठेवूनच कट करायचा आहे. आपल्याला भरलं वांगं करायचं आहे, अशा प्रकारे आपण वांगमधून कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर आतमध्ये बघायचं आहे वांगं किडलेलं आहे की नाही, हे बघूनच वांगं आपण घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण मिठाच्या पाण्यामध्ये चिरलेली सगळी वांगी आपण टाकायची आहेत. मिठाच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळं वांगी काळी पडणार नाहीत. चुलीवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये अर्धी वाटी होईल एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. कच्चे शेंगदाणे वापरणार नाही आहे, शेंगदाणे शक्यतो भाजूनच वापरायचे आहेत, त्यामुळे कोणत्याही पदार्थाला खूप छान चव येते, म्हणून शक्यतो भाजूनच शेंगदाणे वापरायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत थंड होण्यासाठी, आणि आता ते खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे इथे शेंगदाणे मी बारीक कूट करून घेतलेला आहे. आता ते एका वाटीमध्ये काढून घेणार आहे, बाजूला काढणार आहे आणि त्यामध्ये आपण आता दुसरा मसाला बनवायचा आहे. इथे मी 2 सुक्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. ओलं खोबरं असेल तरीही चालू शकतं. 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. हे सर्व जिन्नस खलबत्त्यामध्ये मी कुटून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे. बारीक कुटून झाल्यानंतर त्यामध्ये घालणार आहे भाजून घेतलेले शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ, 1 चमचा गरम मसाला. गरम मसाला ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालू शकतं. गरम मसाला घातल्यामुळे वांग्याला अप्रतिम चव येते, म्हणून गरम मसाला आवर्जून घातलेला आहे. आता त्यामध्ये घालणार आहे 1 चमचाभर तेल. हे गोडं तेल आहे, आपण जे फोडणीसाठी वापरतो तेच तेल आपण इथे सुद्धा 1 चमचाभर वापरलेलं आहे. हे सर्व मिश्रण एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे मी हातानेच मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर आता ते आपण वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे वांग्याला पण मसाला असा भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारची सर्व वांगी आपण भरून घ्यायची आहेत आणि एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत.
चुलीवरती कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आता 1 ते 1.5 चमचा तेल टाकणार आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी अर्धा चमचा आणि अर्धा चमचा जिरेसुद्धा टाकलेले आहे आणि कढीपत्त्याची पानंसुद्धा इथे टाकलेली आहे. आता त्यामध्ये मसाला भरून घेतलेली वांगी घालायची आहेत आणि 2 मिनटं आपल्याला वांगी उलताण्यानं परतवायची आहेत. 1 ते 1.5 वाटी इथे आपण पाणी घालायचं. पूर्णपणे सुकी वांगी बनवायची असतील तर 1 ते 1.5 वाटी पाणी अगदी परफेक्ट प्रमाण होतं. पाणी घातल्यानंतर त्याला छान उकळी आलेली आहे आणि आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. एक 5 मिनटं झाकण ठेवून असं शिजू द्यायचं आहे. 5 मिनटानंतर झाकण काढून पुन्हा वांगी आपण परतवून घ्यायची आहेत. तर मैत्रिणीनो, वांगी शिजत आहे तोपर्यंत आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बघा इथे आपण चेक करून बघूया वांगी शिजल्यात का नाहीत. वांगी एका चमच्याच्या सहाय्याने थोडंसं कट करून बघायचं. मऊ कट झालं तर मऊ असेल तर आपल्याला शिजले असं आपण समजायचं. तर आता खाण्यासाठी तयार आहेत आपले गावरान खारं वांगं. हे चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही आपण वांगं खाऊ शकतो.